मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. एम ए पी एस अपडेटमध्ये आज बघाल तर एम ए पी एसबाबत बरेच प्रश्न आहेत. अमाऊंट बँकेत कधी जमा होणार, कधी येणार आहे याबाबत सगळेजण विचारत आहेत. प्रत्येकाचं क्लेम स्टेटस वेगवेगळं आहे, याबाबत सुद्धा डिटेल बघणार आहोत. आणि लवकरच तुम्हाला या अमाऊंटच्या जी रक्कम आहे ती तुम्हाला बँकेत येऊन डिस्बर्स होणार आहे, तर त्याच्याबद्दल डिटेल बघणार आहोत. तोपर्यंत जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले असतात. मित्रांनो, तुम्ही लॉग इन करून बघायचे प्रत्येक या पुढच्या आठवड्यामध्ये तुमचा क्लेम स्टेटस काय दाखवतोय. बऱ्याच जणांचा अप्रूव्ड बाय एस एस्टॅब्लिशमेंट दाखवतो आहे, काही जणांचा फक्त राईज दिसतो आहे, काही जणांचा आर ओ एस्टॅब्लिशमेंट आर ओकडून अप्रूव्ह झालेला दिसतो आहे. असे वेगवेगळे स्टेटस त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर तुम्ही वरचेवर ह्या पुढच्या आठवड्यामध्ये क्लेम तुमचे चेक करायचे, किंवा क्वचित कोणाचा रिजेक्ट वगैरे झाला असेल तर तात्काळ तो परत एकदा रिक्लेम करायचा आहे. यासाठी म्हणतोय की तर यासाठी काही डाऊट्स असतील तर बरेच व्हिडिओ त्याच्यावर टाकले होते. तुमचे प्रश्न काय काय आहेत त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही बघून घ्या. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या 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 क्युरीज शक्यतो अपडेट केलेले आहेत. आणि आता हे क्लेम कधी साधारण पास होतील तर एक कार्यक्रम आहे पंधरा सप्टेंबरला, उपराष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन आहे, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा जोरात चालू आहे. आणि या ठिकाणी जो कार्यक्रम आहे त्यामध्ये सगळ्या फंड डिस्बर्स होतील, जेवढे तुमचे म्हणजे शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या साधारण यामध्ये डिस्बर्समेंट लवकरात लवकर होणार आहेत. तर या कार्यक्रमामध्येच जेवढ्या योजना आहेत शासनाच्या किंवा डी व्ही टीकडून जेवढ्या योजना राबवल्या जातात, मग आपली M S M A P S असेल किंवा इतर सगळ्या योजना ज्या आहेत, तसेच महाडीबीटीच्या काही ज्या स्कॉलरशिप्स आहेत, या सगळ्या साधारण पंधरा सप्टेंबरला जो कार्यक्रम आहे तर त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला फंड डिस्बर्समेंट म्हणजे फंडिंग सुरू होणार आहे. म्हणजे पंधरा सप्टेंबरपासून ते साधारण तीस सप्टेंबरपर्यंत सगळे, त्यामुळे एम ए पी एस अंतर्गत जे जेवढे क्लेम आहेत ते जवळजवळ पंधरा सप्टेंबरपासून डिस्बर्स होण्याची शक्यता दाट दिसत आहे. त्यामुळे तुमचे क्लेम जे आहेत ते लॉग इन करून बघा, काही त्याच्यात स्टेटस जो आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये बघत राहायचा आहे. म्हणजे तुम्हाला पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमचा क्लेम जर अप्रूव्ह झाला असेल आर ओकडून तर तो डिस्बर्स लवकरच होणार आहे. त्यामुळे आणि काय डाऊट असेल याबाबत, आता बऱ्याच जणांचा डाऊट म्हणजे कंपनी अप्रूव्ह करत नाही, तर ह्या पुढच्या आठवड्यात जास्तीत जास्त बी टी आर आयकडे तुम्ही थोडंसं पाठपुरावा करून तुमचे जे क्लेम्स आहेत ते काय करा, त्या कंपनीकडून आणि बिटेराच्या मतीने ॲप्रूव्ह करून घ्या किंवा तपासून घ्या, म्हणजे तुम्हाला ते लवकरात लवकर पंधरा सप्टेंबरनंतर डिस्बर्समेंट मिळणार आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, thank you very much.